ज्या पद्धतीनं आपल्या पिढीनं संघर्ष केला म्हणून आज भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये, मागे वळून पाहताना काय वाटतं?
अतिशय प्रतिकूल परिस्थितीत काम करून आमचा पक्ष हळूहळू हळूहळू आपल्या आयडिओलॉजीला धरून थोडासा बाजूला न जाता आज आम्ही देशामध्ये नंबर 1चा पक्ष झालेलो आहोत. सांगलीवाडीमध्ये आम्ही पोहत पोहत त्या ठिकाणी तिथपर्यंत गेलो, उलट्या प्रवाहाने गेलो. क्रोकोडाईल पार्क होता तिथे, सगळे मला बरे घेतल्यावर सोहेल शर्मा म्हणत SP भाऊ हा तर क्रोकोडाईल पार्क आहे. मी म्हटलं तर अर्ध्यात आल्यावर काय सांगतो, चला आता पुढे, म्हटलं जे होईल ते बघून घेऊ. अगली बारी अटल बिहारी, बस हेच आमचं गोष्ट, आमची गोष्टच होती ती, अगली बारी अटल बिहारी. बाळासाहेबांचे विचार काय, माझा पक्ष मी बुडवून टाकेल काँग्रेसमध्ये जाण्याची वेळ आली तर. हे बाळासाहेब शिवाजी पार्कच्या सभेतून करले होते. आणि आज चिरंजीव बघा काय करतायत, किती लोटांगणं घालतायत त्यांच्या पुढे. अहो ज्यांच्याकडे पंतप्रधान जायचे मातोश्रीवर, अडवाणीजी जायचे, मुरली मनोहर जोशी जायचे, अमितभाई किती वेळा त्या ठिकाणी गेले, आणि आज त्यांची अवस्था काय झाली आहे. आदेश आ गया राहुल बाबा का, सोनियाजी का, येस मॅडम, आता अशी परिस्थिती झालेली आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली हा देश हा विश्वगुरू झाला पाहिजे, हा महासत्ता झाला पाहिजे, हा जगातला नंबर 1चं राष्ट्र झालं पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे.